नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. पारंपरिक सणांना बनवली जाणारी कटाची आमटी ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. विशेष म्हणजे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या रेसिपींची चव काय वेगळीच असते. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. कटाची आमटी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूयात.
त्यासाठी मी इथे धने घेतलेले आहेत 1 ते 2 चमचे, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, इथे कोथिंबीर घेतलेली आहे, काही कोथिंबीर घेतलेली आहे, काही काड्या घेतलेल्या आहेत, बघू शकता या प्रकारे. आणि आमटी खूप छान होते कोथिंबीरच्या काड्या टाकल्याने वाटणामध्ये. त्यानंतर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत उभे अशा प्रकारे. लसूण घेतलेला आहे इथे 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत अशा मधून कट करून, आणि आल्याचे 3 ते 4 तुकडे घेतलेले आहेत इथे. आता हा सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याआधी मी इथे हरभऱ्याची डाळ शिजवून घेतलेली आहे अशा प्रकारे. पाहू शकता किती छान हरभऱ्याची डाळ शिजलेली आहे. साधारण अर्धा तास लागतो हरभऱ्याच्या डाळीला शिजायला. डाळ अगोदर शिजवून घ्यायची आहे. ह्याच डाळीची कटाची आमटी बनवायची आहे आपल्याला. त्यानंतर ही डाळ आपल्याला चाळणीत काढून घ्यायची आहे. मी गॅस पेटवून गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये धने टाकून घेतलेले आहे. छान भाजून घ्यायचे ते. त्याच्यामध्ये पहिली टीप आहे की आपण ज्या वाटण भाजतो ना ते जास्त भाजायचं नाहीये, नाहीतर आमटी करपट लागते. त्यामुळे सोनेरी रंगापर्यंतच भाजून घ्यायचंय. ते भाजलेत मी काढून घेते. त्याच्यानंतर खोबरं टाकते मी त्याच्यामध्ये. मी याच्यामध्ये अर्धच खोबरं टाकणार आहे आणि अर्ध मी फोडणीसाठी ठेवलेलं आहे. हे पण छान सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचंय. अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. आता मी ते काढून घेते. हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या, त्यातच आलं टाकते, त्यातच लसूण टाकायचं आहे. हिरव्या मिरच्या जर नीट भाजल्या नाही तर आमटीमध्ये व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे हिरवी मिरची छान भाजून घ्यायची आहे. हे पण वाटण भाजलेलं आहे, आता मी काढून घेते.
त्यानंतर कांदा टाकते इथे मी चिरलेला. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त जाळवायचा पण नाही, जास्त कच्चा पण नाही ठेवायचा. कच्चा ठेवला तर आमटीमध्ये कांद्याचा वास लागतो आणि सोनेरी कलर येईपर्यंत भाजला तर आमटी छान लागते. त्यामुळे सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे कांदा. मी ज्या प्रकारची आमटी बनवते त्या प्रकारे गावाकडे आमटी बनवली जाते. ही पारंपरिक पद्धतीने आमटी बनवली जाते. त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्ही आमटी बनवली खायला खूप छान लागते आणि चवीलाही खूप सुंदर लागते. कांदा पण छान भाजून झालेला आहे सोनेरी रंगापर्यंत. इतपतच कांदा भाजून घ्यायचा आहे, जास्त जाळवायचा नाही. एका वाटीमध्ये कांदा काढून घेत आहे. मी जी डाळ शिजवून घेतली होती ना, ते आता ह्याच्यामध्ये परतवून घ्यायची आहे. आणि याच्यात थोडीशी डाळ ठेवायची आहे आपल्याला आमटीमध्ये टाकायला. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि छान परतवून घ्यायचे आहे. डाळ पण छान भाजलेली आहे. आता ही डाळ काढून घ्यायची आहे. गॅस बंद करते. मी ते मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात मी जे राहिलेलं खोबरं होतं ते फोडणीसाठी वाटून घेत आहे. ह्या प्रकारे वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे आणि लसूण जास्त बारीक नाही करायचा आहे, थोडासा मोठालाच ठेवायचा आहे. अशा प्रकारे जास्त बारीक नाही करायचं आहे. मी ह्याच्यामधलं खोबरं आणि लसूण साईडला काढून ठेवले. त्याच्यामध्येच मी खोबरं भाजलेलं वाटण टाकून घेत आहे. त्याच्यामध्ये खोबरं टाकते, धने. बऱ्याच वेळा काय होतं की आपण ज्यावेळेस मसाला वाटतो त्याच्यामध्ये खोबरं नीट बारीक होत नाही, त्यामुळं सगळा मसाला टाकण्या अगोदर मी इथे खोबरं आणि धने अगोदर बारीक करून घेते की त्याने मसाला एकदम बारीक होतो आणि खोबरंही बारीक होतं. पाहू शकता ह्या प्रकारे बारीक करून घ्यायचे. त्याच्यामध्ये मग आलं, लसूण, हिरवी मिरची टाकून घ्यायचे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
त्यात थोडं थोडं पाणी टाकून छान वाटण वाटून घ्यायचे. इथे पाहू शकता मी या प्रकारे असा मसाला वाटून घेतलेला आहे. जास्त पातळ नाही वाटायचा, ह्या प्रकारे वाटायचा आहे. पातळ वाटला तर लवकर परतत नाही मसाला. त्यामुळे या प्रकारे सगळा मसाला वाटून घ्यायचा आहे. मसाला छान वाटून झालेला आहे. ते डाळ पण याच्यामध्ये वाटून घ्यायची जी मी भाजून ठेवली होती. डाळ पण वाटून झालेली आहे. अशा प्रकारे बारीक करून घ्यायची आहे डाळ. आमटीला फोडणी द्यायसाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. गॅस पेटवून त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये वाटलेलं खोबरं टाकायचं आहे जे मी वाटलं होतं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान परतून द्यायचं आहे सोनेरी कलर येईपर्यंत. कमी गॅसवरती फोडणी द्यायची आमटीला. जास्त फुल गॅसवरती जर आमटीला फोडणी दिली तर मसाला सगळा करपतो, आमटीची टेस्ट निघून जाते, चव हवी तशी. आपलं खोबरं आणि लसूण थोडंसं परतलेलं आहे, त्यातच थोडीशी हळद टाकायची, 1 चमचा मिरची पावडर टाकायची, मसाला टाकायचा आहे. घरगुती मसाला आहे तो, तुमच्याकडे जो घरगुती मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करायचं आहे. मसाला 1 ते 2 सेकंदासाठीच परतवून घ्यायचा आहे, जास्त परतवायचा नाही. त्यानंतर आपण वाटलेला मसाला टाकायचा आहे. त्यानंतर वाटलेली डाळ पण टाकून घ्यायची याच्यामध्ये. छान मिक्स करायचे, एकजीव करून घ्यायचे. मसाला राहिला होता त्याचं पाणी टाकलंय. छान मिक्स करायचंय. छान झाकण ठेवून मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला परतवताना आदनमधनं त्याला हलवायचं आहे, नाहीतर मसाला करपण्याची शक्यता असते.
पाहू शकता मसाल्याला थोडं थोडं तेल सुटायला लागलेलं आहे. अजून 1-2 मिनटं मसाला परतवून घ्यायचा आहे. आमटी बनवताना इथं दुसरी टीप ही आहे की आपण मसाला आमटी बनवताना छान परतवून घेत नाही, त्यामुळे त्याला हवी तशी तरी येत नाही आणि जास्त मिरची जास्त तेलाचा वापर केला तर आमटी पिताना ठसका लागतो. मग तो प्रकार इथं घडत नाही, कारण का मसाला जर छान परतवला तर आपल्याला हवी तशी तरी येते कमी तेलामध्ये कमी मिरचीमध्ये. त्यामुळे काय करायचंय, मिरची तेलामध्ये कमी परतवायची आणि मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायची, तरच आमटीला टेस्टही छान लागते आणि आमटी पिताना ठसका लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमटीला रंगही छान येतो आणि आमटीची चव दुप्पट होते. त्यामुळं इथे काळजी घ्यायची की मसाला व्यवस्थितच परतून द्यायचा आहे. आपण जसजसा मसाला परततोय तसतसा मसाल्याचा कलरही चेंज होतोय, पाहू शकता. हा मसाला परतवण्यासाठी 5 ते 10 मिनिटं लागलेले आहेत. 10 मिनिटांमध्ये आपला मसाला छान परतवून होतो. आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, जो कट काढून ठेवला होता ना आपण डाळ शिजलेला, त्याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची आहे, जे आपण आमटी टाकायला ठेवली होती. हा कट आणि शिजलेली डाळ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आमटी तुम्हाला कितपत पातळ पाहिजे आणि कितपत घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. पण इथे एक काळजी घ्यायची की पाणी थंड नाही घालायचं आहे, गरम करूनच पाणी घालायचं आहे, नाहीतर आमटीची चव निघून जाते. मी पाणी आधीच गरम करून घेतलेलं आहे, ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. मी इतपत घट्ट केलेली आहे आमटी. आमटी जास्त घट्ट आणि जास्त पातळही चांगली लागत नाही. मीडियम आमटी जर ठेवली तर खायलाही टेस्टी लागते आणि त्याची चवही खूप भारी लागते. त्यामुळे या प्रकारे आमटी इतपत घट्ट ठेवली तरी चालते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आमटीला कट येऊन द्यायचं आहे, आमटी उकळू द्यायची.
पाहू शकता आपल्या आमटीला उकळी पण आलेली आहे आणि तर्री पण किती छान आलेली आहे, बघू शकता. आमच्या इकडे गावाला अशा पारंपरिक पद्धतीने आमटी बनवली जाते. तुम्ही अशा प्रकारे आमटी बनवून पहा, खूप छान लागते, खूप चवदार होते. आपण ही आमटी सणासुदीला एखादा काही पारंपरिक सण असेल त्यालाच करतो, पण मी ही आमटी कोणत्याही वेळेला घरी करते. छान उकळी पण आलेली आहे आणि आपली आमटी तयार झालेली आहे. बघू शकता किती छान दिसते, मस्त. तुम्ही अशा प्रकारे आमटी करा आणि अस्सल पारंपरिक पद्धतीने आमटी केलेल्याचा स्वाद घ्या.
पाहू शकता किती सुरेख आमटी झाली आहे. ही आमटी तुम्ही पुरणपोळी, भात किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा.